हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला साडीवरील ब्लाऊज हा आपल्या साडीवरील लुक ठरवत असतो. जर आपण सिंपल साडीसोबत एखादा स्टायलिश ट्रेंडी पॅटर्नचा ब्लाऊज घातला तर आपल्या सिंपल साडीलाही स्टायलिश आणि ट्रेंडी लुक मिळतो. त्यामुळे साडीमध्ये मॉडर्न आणि ग्लॅमरस दिसण्यासाठी फक्त साडीच नाही तर साडीवरील ब्लाऊजही तितकाच आकर्षक पॅटर्नचा असावा लागतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या साडीवर कोणत्या प्रकारचे ब्लाऊज घालण्यासाठी जास्त पसंत केले जाते ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या महिला असे डिझायनर पॅटर्नचे ब्लाऊज घालणे अधिक पसंत करतात. फेस्टिवल वेअर हे ब्लाऊज अनेक डिझायनर साड्यांसोबत, काठपदर साड्यांसोबत, कांजीवरम, पट्टू अशा अनेक प्रकारच्या साड्यांसोबत मिक्स मॅच करून घालता येते. हल्ली तर महागड्या साड्यांवरील ब्लाऊजवर तीन ते पाच हजारापर्यंत आरीवर्क करून घेतले जाते. पण जर तुम्ही असे रेडीमेड डिझायनर ब्लाऊज विकत घेतले तर ते जास्त परवडणारे आहे, कारण असे रेडीमेड ब्लाऊज फक्त तुम्हाला सहाशे रुपयांपासून हजार रुपयांच्या रेंजमध्ये मिळेल. हा ब्लाऊज ट्रेंडिंग जिम्मीचू फॅब्रिकमध्ये असून कॉटन कोडिंग एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये येतो. ब्लाऊजच्या फ्रंटवर, बॅकनेकवर, ब्लाऊजच्या वेस्टवर आणि स्लीव्जवरही हेवी एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्क केलेले आहे. हा ब्लाऊज एक प्रकारची शाईन देतो. ऑर्गेन्झासारख्या ट्रेंडी साड्यांवरही हा ब्लाऊज अधिक अट्रॅक्टिव्ह दिसतो. असे ब्लाऊज तुम्ही असे ब्लाऊज तुम्ही साडीवर मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून घालण्यासाठी विकत घेऊ शकता. सिंपल साडीलाही एक्स्ट्रॉर्डनरी लुक द्यायचा असेल तर असे ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवेत. सध्या साड्यांसोबत असे डिझायनर फॅन्सी पॅटर्नचे ब्लाऊज घालणे महिला अधिक पसंत करत आहेत, कारण असे ब्लाऊज नेहमीपेक्षा युनिक आणि रिच लुक देतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.